दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी कांदा आणि मक्याला मिळणाऱ्या अत्यप्रकल्प बाजारभावामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी सोमवारी देवळा बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन छेडले शेतकऱ्यांची बिकट परिस्थिती शासनापर्यंत पोहोचविण्यासाठी हे आंदोलन आयोजित करण्यात आले सकाळी अकराच्या सुमारास आंदोलनाला सुरुवात झाली यावेळी तालुका प्रमुख प्रशांत शेवाळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वय कुबेर जाधव राष्ट्रवादी शरद पवार गट तालुका अध्यक्ष पंडितराव निकम प्रवाह संघटनेचे उमेश आहेर सोमनाथ शिंदे विलास शिंदे आव्हाड युवा मंचचे जिल्हाध्यक्ष सचिन सूर्यवंशी तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते आंदोलनानंतर पोलीस निरीक्षक सार्थक नेहते निवासी नायब तहसीलदार बबन अहिरराव व बाजार समितीचे सभापती योगेश आहेर यांना निवेदन सादर करण्यात आले केंद्र कृषी मूल्य आयोगाने मका दोन हजार चारशे प्रति क्विंटल दराने खरेदी करावा अशी शिफारस केली असताना बाजार समितीत सध्या एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे इतक्याच दराने खरेदी सुरू आहे नोंदणीकृत शेतकऱ्यांचा माल देखील मार्केट फेडरेशन खरेदी करण्यास तयार नाही अशी संतप्त प्रक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केली उन्हाळी कांदा मोठा साठा चाळीस सडत असून उर्वरित कांदा केवळ सातशे आठशे क्विंटल दराने विकला जात आहे उत्पादन खर्च देखील निघत नसल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले आहे त्यामुळे कांद्याला एक हजार क्विंटल अनुदान जाहीर करण्याची मागणी करण्यात आली